की काय म्हणून बाहेर टुलता? तो प्रतिक्रिया प्रतिक्रिया देतोच कस काय? एक लेकरू मारून टाकलो तुम्ही, प्रतिक्रिया कस काय देतो तू? मा संबंध नाही, नामकं नाही, तमकं नाही. हे एक याच्यात कुणीच वाचत नाही ती, याच्यात हे कोणीच वाचत नाही ना. कोणचा मंत्री वाचतो ना त्याच्यात फंत्री वाचतो ना आमदार वाचतो ना खासदार वाचतो, कोणी वाचत नाही याच्यात. हे सगळे एकमेकाशी बोललेले, यांचे तसे कॉल डिटेल आहेत, हे एकमेकाला बोललेले आहेत. कारण एवढी मोठी घटना झाल्यावर यांनी त्यांच्या नेत्याचा आधार घेतलेलाच आहे आणि ज्यांनी केलंय त्यांनी पण याचा घेतलेला आहे, यांनी त्यांचा घेतलेला आहे. हे एकमेकाचा आधार घेतलेला आहे यांनी. ह्यो ह्यो आणि राहिलेले आरोपी हे कधीच सुटता कामा नाहीत, हे मुख्यमंत्र्याला जाहीरपणाने सांगतो, कधीच सुटता कामा नाहीत. ही सगळी अंडर ट्रायल चालली पाहिजे, याच्यावर मोका पण लागला पाहिजे, कारण शब्द तुम्ही दिलेला. मुख्यमंत्री साहेब, तुमच्या शब्दावरती हे कुटुंब आज जिवंत आहे, तुमच्या बळावर. तुम्ही जर यांच्याशी मध्ये दगा फटकान बेमानी केली तर तुम्हाला मराठे राज्यभर रस्त्यावर दिसणार. तुम्हाला खाली मान घालून या राज्यात जगावं लागत, असं मुख्यमंत्र्यांनी पाऊल उचलू नये. आणि तुम्ही दिलेला जो शब्द आहे की कोणाला सोडणार नाही, त्या शब्दावरती मराठा समाज तुम्हाला मानतोय मानतोय की तुम्ही तो इतका माणसाला धीर देणारा शब्द दिलेला आहे मराठा समाजाला आणि देशमुख कुटुंबाला की याच्यात मी कोणाला सोडणार नाही. यांचे कॉल डिटेल घेणार, जे जे येते ते सगळे मध्ये टाकणार, यांच्यावर मोका लावणार, यांना जेलमध्ये सडविणार. संतोष भाईचे जसे हलाल झाले तसे यांचे हलाल करणार. हे शब्द तुम्ही दिलेले, हे जर खोटे ठरले तर मग मात्र सरकारचा अवघड मराठी आम्ही करणार, सोडणार नाही. याला सोडता कामा नाही, ते दुसरे लवकर धरा. आता याचे फोन तपासा सगळे, यांना ज्यांनी ज्यांनी सांभाळले तेच मध्ये टाका, का लपून ठेवत होते म्हणून. तेव्हा तुम्ही हलक्यात मुख्यमंत्री साहेब हे मॅटर घेऊ नका, तुम्ही खून पचवायचा प्रयत्न करू नका, मॅटर दाबायचा प्रयत्न करू नका आणि होऊ पण देऊ नका, आणि तुम्ही होऊ देणार नाहीत ही आम्हाला आशा पण आहे. जर तसं आम्हाला शंका आली, आम्ही राज्य बंद पाडलंच.
राजकीय द्वेषातून माझं नाव याच्यामध्ये गोवलं जात आहे, अशा पद्धतीची प्रतिक्रिया सुद्धा walmik karad यांनी दिली.
काय संबंध आहे? काय संबंध आहे?